amravti जिल्हा ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आज खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी आकस्मिक भेट दिली. यावेळी रुग्णालयाच्या समोर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रुग्णांना रुग्णालयात ये जा करणे कठीण झाले होते. रुग्णालय परिसरात असलेली अस्वच्छता, रुग्ण व त्यांच्या नातेवाईकाकडून आलेल्या तक्रारी यावरून खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी संबंधित आरोग्य अधिकाऱ्यांना बोलावून साचलेल्या पाण्याचा निपटारा व स्वच्छता, इतर व्यवस्था सुरळीत करण्याचे आदेश दिले. या दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा चांगलेच धारेवर धरले होते.
सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे नियोजन आहे ते अतिशय शून्य असल्यामुळे हे जे काही पावसाची कालपासूनही, काल किंवा त्याच्या अगोदरचा जो प्रकार इथं घडला रुग्णालयात, हे एक तर जिल्ह्याचं रुग्णालय आहे, जिल्ह्याभरातून सर्व इथं फार मोठ्या प्रमाणावर रुग्णसंख्या येते आणि कॅज्युअलिटीमध्ये काल पाणी गेलं होतं, आज पाहिलं तर सगळं आवारात पाणीच पाणी आहे. हे तर कुठंतरी जे काही मेडिकल ऑफिसरनी ते त्यांना सांगितलं होतं की हे करून घ्या म्हणून, परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी अतिशय दुर्लक्ष केलं. मी आता संबंधित अधिकाऱ्यासोबत बोललो आणि हे जे काही आहे याच्या सगळ्या सूचना दिल्या आणि त्यांना सांगितलं की हे याच्यानंतर मी खपून घेणार आणि ही वस्तुस्थिती आहे की आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जी मला दिसली त्या व्यतिरिक्त जी परिस्थिती आहे त्याच्यानंतर दिसली तर मी हे खपून घेणार नाही.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.